दोघी बहिणी. वहिनी, मला उद्या सकाळी लवकर जायचे आहे ऑफिसला. मला टिफिन उद्या लवकर तयार करून देशील? महेश त्याच्या रूममध्ये जातानाच म्हणाला. हो भाऊजी, मी करेन लवकर तयार, तुम्ही काळजी करू नका, भावना म्हणाली. महेश त्याच्या रूममध्ये निघून गेल्यावर त्याची बायको अंतरा भावनाला म्हणाली, तू राहू दे ताई, उद्या सकाळी मीच यांच्यासाठी टिफिन तयार करेल. ठीक आहे, कर तू, भावना हसून म्हणाली. अंतरा महेशसाठी टिफिन तयार करेल म्हणून भावना सकाळी लवकर उठली नाही. ती रोजच्या वेळेवर उठली आणि किचनमध्ये जाऊन बघते तर अंतरा अजून उठलीसुद्धा नव्हती. किचनमध्ये स्वयंपाकाची कोणतीही तयारी दिसत नव्हती. म्हणून मग भावनानेच कंबर कसली आणि पटकन तयार होणारे पालकाचे पराठे महेशच्या टिफिनसाठी तयार केले. महेशची तयारी झाली तोवर त्याचा टिफिन तयार झाला होता. महेश टिफिन घेऊन ऑफिसला निघून गेला. थोड्या वेळाने अंतराची झोप उघडली तेव्हा ती पाहते तर महेश त्याची तयारी आटपून ऑफिसला निघूनसुद्धा गेला होता. ती किचनमध्ये येऊन बघते तर सर्व तयारी झाली होती. भावनाने नाश्तासुद्धा तयार करून ठेवला होता. भावनाला पाहून अंतरा म्हणाली, सॉरी ताई, मला उठायला उशीर झाला. महेश आज तसेच टिफिन न घेता निघून गेले का ऑफिसला? नाही गं, मी दिला त्यांना टिफिन तयार करून. तू काळजी करू नकोस, पटकन आंघोळ करून ये आणि नाश्ता कर, असं भावना तिला म्हणाली. तू का केलास टिफिन? मला का नाही उठवलंस? तू ना मला काहीच करू देत नाहीस. नेहमी तुला सगळ्या गोष्टींमध्ये पुढे पुढे करायचे असते. कधी म्हणून मला कुठल्या गोष्टीचे श्रेय मिळू द्यायचे नसते तुला, अंतरा रागानेच भावनाला म्हणाली. तू झोपलेली होती म्हणून उठवले नाही तुला आणि एवढ्या गोष्टीत कसलं आलंय श्रेय? भावना तिला म्हणाली. तुझं हे नेहमीचंच आहे. सगळं काही करून शेवटी नामानिराळी राहतेस. एवढं बोलून अंतरा नाक मुरडतच रूममध्ये निघून गेली. त्यानंतर स्वयंपाकात मदत करायला जेव्हा अंतरा किचनमध्ये आली तेव्हासुद्धा ती रागातच होती. तिने न बोलताच किचनमधील सर्व कामे केली. दोघीजणी बोलत नाही हे सासूबाईंच्या लक्षात आलं होतं. पण या दोघींच्यामध्ये काही बोलणं त्यांना उचित वाटलं नाही. बराच वेळ झाला तरीही अंतरा आपल्याशी बोलत नाही हे पाहून मग भावनाच तिच्याजवळ बोलायला गेली. अजून राग गेलाच नाही का तुझा? ही तुझी लहानपणाची सवय आहे. मनाप्रमाणे काही झालं नाही की लगेच चिडतेस. पण आता तू लहान नाहीयेस. तू थोडं जबाबदारीने वागायला हवं, भावना तिला म्हणत होती. हो, चिडते मी लवकर, कारण लहानपणापासूनच तू मला कधीच कोणत्याच कामाचे श्रेय मिळू दिले नाहीस. तू मोठी होती म्हणून सर्वांना कायम तुझंच कौतुक असायचं. अभ्यासात हुशार म्हणून तुझंच कौतुक, घरातल्या कामांना हातभार लावायची म्हणून तुझंच कौतुक, वागायला नम्र म्हणून कौतुक. तुझ्यासमोर माझं कर्तृत्व नेहमीच झाकलं गेलं. तुझ्यापेक्षा 2-4% कमी मिळवले की लगेच तुझं उदाहरण दिलं जायचं मला.
तुझ्या ताईला बघ एवढे टक्के मिळालेत. तू आणखी थोडा अभ्यास करत जा. आई-बाबांना सतत तुझंच कौतुक असायचं आणि मग लग्न करून आपण दोघेही एकाच घरात आलो, पण इथेही तू 2 वर्षांनी लवकर लग्न करून आलीस म्हणून तुझंच कौतुक. भावना अशी भावना तशी. महेशला पण फक्त वहिनीचेच काम दिसतात. मला पण कामे करावीशी वाटतात. सर्वांकडून कौतुक करून घ्यावे वाटते. पण तुझ्यामुळे मला कुठलीच किंमत नाही, ना माहेरी ना सासरी. तुला गरजेपेक्षा चांगलं राहण्याची काय गरज आहे गं? अंतरा एका दमातच सर्व काही बोलून गेली. अंतराचे बोलणे ऐकून भावनाला धक्काच बसला. दोघी बहिणींमध्ये बऱ्याचदा लहानसहान भांडणं व्हायची. पण अंतराच्या मनात आपल्याबद्दल एवढं सगळं साठलेलं आहे हे कळाल्याने भावनाला खूपच वाईट वाटलं. ती काहीही न बोलता तिच्या रूममध्ये निघून गेली. पण डोक्यातील विचार काही केल्या थांबत नव्हते. भावना आणि अंतरा दोघी सख्या बहिणी. दोघींमध्ये 3 वर्षाचं अंतर होतं. भावना आधीपासूनच समजूतदार, अभ्यासात हुशार आणि आईला प्रत्येक कामात मदत करणारी, तसेच स्वभावाने नम्र अशी. अंतराच्या कितीतरी चुका सांभाळून घ्यायची ती. तिच्या चुकांसाठी स्वतः बोलणी खायची. पण अंतराला मात्र सतत होणारे ताईचे कौतुक आवडत नसे. तिला वाटायचे की आपण सुद्धा सर्व काही करू शकतो. मग ताईचेच का सतत कौतुक करतात? अधूनमधून दोघींचीही भांडणंसुद्धा व्हायची. पण दोघींमध्ये प्रेमसुद्धा खूप होतं. दोघीही एकमेकांशिवाय राहत नसायच्या. भावनाचे विराजशी लग्न झाले आणि भावना लग्न करून सासरी आली. अंतरा मात्र भावनाला खूप मिस करायची. त्यामुळे दोघांचीही वरच्यावरी भेट व्हायच्या. अशातच भावनाच्या लहान दिराची आणि अंतराची चांगलीच मैत्री झाली होती आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात व्हायला काहीच वेळ लागला नाही. भावनाला जेव्हा हे कळलं तेव्हा तिला खूप आनंद झाला, कारण तिची लाडकी बहीण आता तिचीच देराणी बनून तिच्याच घरात येणार होती. भावनानेही तिच्या माहेरी आणि सासरी सर्वांना या लग्नासाठी राजी केलं आणि मोठ्या थाटामाटात अंतरा आणि महेशचं लग्न झालं. आपली लहान बहीण लग्न करून आपल्याच घरी आल्याने भावना खूप खुश झाली होती. तिने अंतराला कधीच कुठल्याही कामाचे कधीच बंधन घातले नाही. अंतरा आणि महेशचे नवीन लग्न झाल्यामुळे त्यांचेसुद्धा एकमेकांना समजून घेण्याचे, फिरण्याचे दिवस आहेत असा विचार करून भावनाने घरातील कामाची सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली. अंतरा माहेराप्रमाणेच सासरीसुद्धा तिच्या मनात येईल तशीच वागायची. रात्री महेशबरोबर फिरायला जाणं, सकाळी उशिरा उठणं, रोज चांगले तयार होऊन संध्याकाळी महेशची वाट पाहणं तिला खूप आवडायचं. पण नव्याचे नवलाई जेव्हा कमी होऊ लागली तेव्हा तिच्या लक्षात आलं की घरातील सगळी कामं भावना ताईच करते आणि त्यामुळेच प्रत्येकजण केवळ ताईचेच गुणगान करत असतो. अगदी महेशसुद्धा दिवसातून दोनदा तरी वहिनी तू ग्रेट आहेस असेच म्हणायचा. आता मात्र अंतराला हे सगळं खटकू लागलं होतं. तिलासुद्धा भावनाप्रमाणे काम करून सगळ्यांची वाहवा मिळवायची होती.
कधीतरी यांनी भावनाताईपेक्षा माझेच जास्त कौतुक करावे असे अंतराला वारंवार वाटू लागले होते आणि त्यात आज सकाळी झालेल्या प्रकारामुळे अंतराला आणखीनच राग आला होता. आणि या रागामुळेच ती भावनाला बरेच काही बोलून गेली होती. भावना मनातून दुःखी होती. अंतरासुद्धा तिच्याशी अजिबात बोलत नव्हती. भावनाने तर लहान बहीण समजून अंतराला घराच्या कामातून थोडी मोकळीक दिली होती. पण अंतराच्या मनात हे सर्व काही चालले आहे याची तिला अजिबात पुसटशीही कल्पना नव्हती. असेच 2 दिवस गेले आणि शनिवारी विराजला सुट्टी असल्याने तो घरी आला होता. विराज शासकीय अधिकारी होता. जवळच्याच शहरात त्याची बदली झाल्याने तो कधी रोज जाणे येणे करायचा तर कधी त्याला मिळालेल्या क्वार्टरमध्ये राहायचा. आज शनिवार असल्याने पुढचे 2 दिवस त्याला सुट्टी होती म्हणून तो घरी आलेला होता. एरवी आपण घरी आल्यावर उत्साहात असणारी भावना आज मात्र त्याला उदास दिसत होती हे विराजच्या लक्षात आलं होतं. त्याने तिला विचारलं, काय झालं भावना? तू उदास का दिसत आहेस? काही झालंय का? नाही, विशेष असं काही नाही. पण आजकाल कशात मन लागत नाहीये. तुमची काही हरकत नसेल तर एक बोलू का? भावना म्हणाली. अगं बोल ना, माझी काय हरकत असणार आहे? विराज म्हणाला. मी पण तुमच्यासोबत येऊ का राहायला? भावनाने विचारलं. पुढील कथा पुढच्या भागात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.